एक मोठी बातमी येते या क्षणाची uddhav thackeray यांच्या संदर्भात. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray हे प्रचार दौऱ्यातली मोठी बातमी. विदर्भात एकही सभा नाहीये उद्धव ठाकरेंची. भाजपच्या उमेदवारांसाठी ठाकरे प्रचार करणार नाहीयेत. रामटेक, यवतमाळ, अमरावती आणि बुलढाण्यात सभा घेणार आहेत. या चारही मतदारसंघात शिवसेना निवडणूक लढवते. भाजप भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करायला मात्र उद्धव ठाकरेंनी नकार दिलाय. गजानन, नेमकी बातमी काय आहे? का असं म्हटलं जात आहे की उद्धव ठाकरेंनी भाजपच्या उमेदवारांचा प्रचार करण्यास नकार दिलाय?
आता जे शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या प्रचार सभांचं शेड्यूल आलेलं आहे टीव्ही नाईनच्या हातात, त्यामध्ये विदर्भात फक्त चार प्रचार सभा आहे uddhav thackeray यांच्या. पहिली प्रचार सभा आहे सात एप्रिलला रामटेकमध्ये नागपूर जिल्ह्यात, दुसरी यव आठ एप्रिलला यवतमाळमध्ये, त्यानंतर बुलढाण्यामध्ये एक आणि अमरावतीमध्ये. या चारही लोकसभा मतदारसंघात सध्या शिवसेनेचे उमेदवार आहे, शिवसेनेचे खासदार आहेत, आपल्याच उमेदवारासाठी uddhav thackeray प्रचारासाठी येत आहे असं म्हणायला हरकत नाही. या व्यतिरिक्त चंद्रपूरमध्ये प्रचार सभा व्हावी उद्धव ठाकरेंची, कारण की चंद्रपूरमध्ये शिवसेनेचे आमदार बाळू धानोरकर काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवते, त्यामुळे तिथे भाजपला मदत व्हावी म्हणून uddhav thackeray त्या ठिकाणी यावे अशी मागणी होती तिथल्या भाजपच्या लोकांची, परंतु ते पण या ठिकाणी प्रचार सभा नाही आहे.
नक्कीच नक्कीच या या सगळ्या पार्श्वभूमीवर आता भाजपकडनं आणि शिवसेनेकडनं काय उत्तर येते ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.